टाइम कमी आहे, बघूया.
वाऱ्यानं उडून जाईल छत्री मग एवढं काय थकले का फार? पाच दहा मिनिटात काय वाऱ्यानं वा भाग किन्ना बसलं ना, काड्या सकट सगळं वरच्यावर होणार.
बागी छत्री अस असल्या असल्या पावसात धुवायला गेल्या.
काय एवढं काय थट चाललंय?
अहो काम आहे हो, दाखवायला नको मी किती काम करते.
थांबायचं पाच दहा मिनिटं, ती काय राप लागून राहणार थोडीच पाऊस.
दंगा सुरू झालेला आहे. Hello guys, good morning, welcome to my new blog. हे बघा, उघडे बाबा की जय हो.
हे बकेट भरून ठेवावं लागायला लागते, एक एक बकेट घेऊन जावं तिकडं म्हणजे खाली.
काय सांगता, आज पप्पांना सुट्टी आहे, मला सुट्टी आहे, लक्ष नाही ना काम तसं आहे हो, कालवा जास्त.
मग काय गरम पाऊस चालला तरी कोण बघणार इकडे. हा.
चला नाश्ता करूया. नाश्त्याला आज आहे पोहे स्पेशल, खूप दिवसांनी.
चोरांच्या उलट्या बोंबा, चोरांच्या उलट्या बोंबा बोंब, चोरांच्या उलट्या बोंबा बोंब.
चोराच्या उलट्या बोंब म्हणून जरा अर्ध फोडून तर सांग,
मग माझं घरात बघा, तुम तुम्हाला पाणी दोघाला भरणं होत नाही म्हणून ओरडते मी.
पण कालवा तर लावलाय ना,
कालवा नुसता लावलाय मग.
काय करायचं. चला फवारा मारायचा आज रानाला, त्यामुळं काय चार्जिंगला लावतो, मग तुम्हाला भेटतो. तर चला काय जाऊया आता. इथं औषध तर आहेत, पटकन जाऊ आणि येऊ. आता साडेआठ वाजलेले आहेत, लय उशीर झालेला आहे, ऊन पडलेलं आहे, साहेब इथं पसरलेले आहेत. तर आता जातो, पटकन मारतो आणि तिथं काही व्हिडिओ करता येणार नाही, कारण फवारा मारायचा पटापटा, त्यामुळं ते करतो आणि मग तुम्हाला आल्यावर भेटतो गाईज. चला तर गाईज आता तीन वाजत आलेले आहेत, आत्ता फवारा झालेला आहे, जसं काय आठला गेलो ते तीन वाजलेले आहेत. बाहेर पावसाची चिपळी सुरू झाल्या,
नाही म्हण नाही बाहेर पडणार आणि पाऊस चालू होणार.
काय करायचं असू दे, बघूया काय होईल ते होईल. चला जेऊया आणि मग तुम्हाला भेटूया.
ते बारापर्यंत झालं असतं ना, बारापर्यंत झालं असतं बरोबर सगळ्याला ओला गावला असतं.
ओके चला, आज आहे भुंगीची भाजी आहे, साईडला मुळ्याची भाजी, सकाळची पोहे पण आहे, चपाती आहे.
अजून का पाहिजे?
खाऊया आणि मग भेटूया.
अजून का पाहिजे?
पसरिंगा, निवांत पसरिंगा. अहो बापरे, पसरलेला आहे आणि जवळजवळ साडेचार वाजत आलेले आहे. चला, अरे बापरे, आई मी आळस दिला, आई लय कंटाळा आला, काय करायचं. चला चहा पिऊ, त्याशिवाय फ्रेश तर होणार नाही. हे चहा कर लवकर पटकन, फ्रेश होऊ, चहा पिऊ. बघा कसं आहे, आम्ही झोपलोय सोफ्याखाली पाय सोडून निवांत, एक पाय तसाच अंतराळावर <laughs> यो पाय. चला आज आहे बघा कशाची भाजी मला जरा समजावून सांगतेस का?
चवळी चवळी.
अहो पाचशे रुपयाचं चार तीन वाजेपर्यंत होते, तिथनं पुढे एवढी झाली.
चवळीची भाजी आहे आणि असा आहे भाकरी स्पेशल आज. आणि तिकडे पिशवीत काय जरा दाखवी आई.
पाचशे रुपये फक्त तीन वाजेपर्यंत.
आई
आज म्हणलं काय हजार काढते नाही कोणाला.
त्या पिशवीत त्या आज पप्पांनी काय ते पेशल आणले ते बघूया की. अरे बाप रे बाप.
एवढं फवारून लय कंटाळा.
नाही नाही मी त्या रिचार्जमध्ये लई खुश आहे.
हा कुठल्या
मग रिचार्ज मोबाईलच्या रिचार्ज.
ते बघा.
हां हे ते बघत बसत नाही मी. आज पप्पांनी स्पेशल समोसे आणलेले आहेत.
बारीक झालं गा दुधामुळे झालं वाटतं.
हम्म.
ठीक आहे.
असं आहे का?
हां
असू द्या, साईडला ठेवलं नव्हतं वे.
त्यातच टाका म्हणा.
असं आहे वे, मग जरा असू द्या काय आता.
ठीक आहे, बारीक एवढं काय
हम्म. भाकरी समोसे आणि कालवण, आणि कालवण आहे शेवग्याचं तिकडं, आणि चपाती पण स्पेशल केलेली आहे माझ्यासाठी.
आणि माझ्यासाठी चपाती म्हणा.
मी भाकरी म्हणजे हम्म, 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 हम्म.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
कमेंट येईल आता एखाद्या वेळेस भाकरी खायला.
चला पाऊस सुरू झाला अचानकच मोठा. हे बघा छत्री गेली उडून. <laughs> मम्मीचं कामच तसं नाही, काय करायचं. हा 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 लय जोरात जोरात रापाटे लागलेलं आहे पावसाची, बघू शकता. वारं पण आले आणि त्यातनं पाऊस पण चालू आहे. आणि आमचा बंगिंग इथं आहे, शिपूट हलवत आहे माझं पिल्लू. पिल्लू आहे, पिल्लू पिल्लू. हम्म. मस्तपैकी गाडी झाकलेलीच आहे आपली, फक्त पप्पांची उडी आहे, भिजली आहे. ठीक आहे, पप्पांना उलट बरंच आहे, धुतल्यागत होत्या गाडी. वाऱ्यात सकट पाऊस यायला लागलेला, काय करायचं. आणि थंड हवा पण सुटलेली आहे. बसूया जरा बाहेर, त्याशिवाय मजा येणार नाही. खुर्ची घेऊ, बसायचं आहे, बसायचं आहे, बाहेरच बसायचं आहे. मस्तपैकी बसू. हो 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 माझं पीक आज ठीक नाही, काल खाल्लास, आज कसे ठीक येईल. हा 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 हा. चला दादा वहिनी गेल्यावर जराशी बोरच होतं. दादा असली वहिनी असली कसा कालवा असतो, दंगा असतोय. ती गेल्यामुळे जराशी बोरिंग होतं बघायला पण, बघायला पप्पाला, मम्मीला आणि मलाही. बघूया आता कधी येतात. आता गणपती पण जवळ येतात, येऊ शकतात त्या टायमाला, गणपतीच्या टायमाला. डेकोरेशन आलं गणपतीला यावी मजा येणार आहे. डेकोरेशन मंडप आमचा एक वेगळाच, घरात एक वेगळाच मंडप असतो छोटासा, खतरनाक असतो. यावेळी कळालंच. जी नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत माहिती पडेल आणि जी जुने आहेत त्यांना माहीतच आहे. तर मागच्या वेळी दुकान नव्हतं त्यामुळे मी फ्री होतो, पूर्णपणे फ्री होतो. यावेळी आता जराशी टाईम कमी आहे, बघूया.
वाऱ्यानं उडून जाईल छत्री मग एवढं काय थकले का फार?
बाय घे छत्री.
पाच दहा मिनिटात काय वाऱ्यानं वा भाग त्यांना बसलं ना, काड्या सकट सगळं वरच्यावर होणार.
अस असल्या असल्या पावसात धुवायला गेल्या.
काय एवढं काय थट चाललंय?
अहो काम आहे हो, दाखवायला नको मी किती काम करते.
थांबायचं पाच दहा मिनिटं.
त्याची काय राप लागून राहणार थोडीच पाऊस.
दंगा सुरू झालेला आहे. लुंगी मॅन आमचे, आपले टावेल मॅन.
आता ते ये ना पाहिजे पाऊस त्याच्या आणि
असू द्या, काही सुद्धा होत नाही आता. सकाळपासून नव्हता हाच, हेच मोठं नशीब आहे. अरे अरे बसलं हे मोठा नशीब आहे. नाहीतर
आता तर आभाळ काय नव्हतं वा- खडखडीत होतं.
हे बा तुम्हाला काय दिसतंय हो, आभाळ आहे का नाही? नाही ना माझी
हजेरी चुकू ना हो, हजेरी दररोज डेली हजेरी आहे.
चला मग
असं आहे.
मला काय तर पाहिजे, स्टिक नावाचा एक पदार्थ आला पाहिजे. पण दररोज सारखं सारखं पप्पांनी बघा बगऱ्याची भीतीने मांडी घालून बसल्या सोप्यावर. bagheera तरी त्यांच्यापाशी चाललाय, हातून टाकलेला आहे. झोपाची वेळ आलेली आहे, झोपूया एडिटिंग करून. तर चला लवकर लवकर झोपू, कंटाळा भरपूर आलेला आहे. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
आणि हे काय चार्जिंग लावलंयस? ही चार्जिंग होती.